की नाही? मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितलं की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल आणि या मिंधेमुळेच, मिंधेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसाळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याही पेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल कोण बरोबर कोण चूक, भाजपा में आ जाओ आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी है.
शिवसेना के पास भीख मांगने के लिए आएगा.
19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच आहोत. आम्ही तुमच्या सोबत होतो, शिवसेना तुमच्या सोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला, पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही सगळे ED, income tax, CBI, police, काय कोकणवासी काय म्हणतायत हे इथे विनायकजी तुम्ही सांगितलं कॉलेज परमिशन दिली, दिली ना की नाही दिली? त्याच्या कॉलेज उघडले तर कोंबडे ठेवायचं कारखाने उघडले, गोरामनी उघडले. पण मी माझ्या विरोधकांनी ती करत असला तरी मी आलेलो नाहीये. ही सरकारचं मेडिकल कॉलेज होऊ नये म्हणून कोण तिकडे जाऊन बसलं होतं? झारीतले शुक्र माझ्या परिचयाचे आहेत. मी त्यांना बोललो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा आडकाठ्या आणू नका, तुमचा कोणतरी म्हणजे एक तर स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही, आणि दुसरं तुमच्या समोर आले ते एवढ्यासाठी आलेलं आहे की अजूनही निवडणुकीचं रणशिंग फुकलं गेलेलं नाही. फुटेल तेव्हा या मतदारसंघामध्ये मी येणारच आहे, परत येईनच.
तर विजयाच्या सभेला सुद्धा मी येणार आहे. मी विजयाच्या सभेला येणार, कारण कोकण माझं. जुलूम जबरदस्ती तेव्हा केली होती, तरी देखील तुम्ही ताट मानेने उभे राहिलात.